मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं तसं आज नानकटाईची रेसिपी बघूयात. हे फक्त चार माणसांचं प्रमाण आहे, त्यानुसार तुम्ही वाढवू शकता. तर ह्यामध्ये दोनशे एम एल तूप घेतलंय मी आणि दोन कप मैदा घेतलाय. एका बाउलमध्ये तूप घालून त्यामध्ये एक कप पिठी साखर घालायचे आणि हे मिश्रण पहिले छान मिसळून घ्यायचंय. जवळजवळ पन्नास वेळा तरी एकाच दिशेने फिरवायचंय, म्हणजे अगदी पन्नास नाही पण एक सांगायचं प्रमाण भरपूर वेळा फिरवायचंय, म्हणजे ते छान एकजीव होतं. नंतर त्यामध्ये एक चमचा दही, एक चमचा खाण्याचा सोडा, एक चमचा वेलची पूड, एकदम छोटूसा चमचा आहे माझा, ते मिश्रण एकजीव करायचंय. मग मैदा घालून मिक्स करून त्याचा छान गोळा तयार करून घ्यायचा. नंतर त्याचे पेढे बनवून त्याला थोडं कट मारायचंय आणि त्यावर बदाम कट करून लावायचे. त्यानंतर एअर फ्रायरमध्ये एकशे सत्तर सेल्सिअस तापमानावर वीस मिनिटं शिजवायचंय आणि तयार झाले की असा आवाज येतो आणि हे तयार आहेत. अशा खूप साऱ्या गोष्टी करता याव्या म्हणून मी संकल्प करून एअर फ्रायर घेतला आणि आता एक समाधान वाटतंय की त्याचा छान यूज होतोय. तर व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी तुम्ही ट्राय केली तर मला नक्की कळवा. Thank you so much आणि हॅपी दिवाळी. हा व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.